मी बाहेर आहे तुमच्या संघ मी तुमच्या संघ बाहेर आहे तुमचं झालं लगेच आपण चर्चा करू पण मीडिया बांधव म्हणले आमची चर्चा झाली आहे बांधव म्हणले बाहेर आहे आपल्याला थोडी वाईट करायची आधी तुमच्या मार्ग बदलणार का समजा त्यांनी केली नाही मार्ग बदलायला त्या अडचणी आम्ही त्यांना म्हणणार आहे म्हणलो सुद्धा सरकारला एक रस्ता आम्हाला द्या कोण कोणचा द्या आडमो त्या मोधून जायचं एक द्या आम्हाला आजाद मैदानाला शांतीचं आंदोलन करायचं हजार रस्ते मुंबईला एक द्या कोणता बघ हो म्हणजे त्यांनी काही थोडासा बदल देवेंद्र फडणवीस जाई न त्यांचा आपला ते असं म्हणणार ती विनंती करण्यात असं त्यांनी सांगितलं गणेशोत्सवाचं काय मुलं ढकलण्याची विनंती काय अंबलबाजावणी पाहिजे दोन वर्ष सरकारच्या विनंती मानल्या गेल्या शेवटी माझ्या समाजाच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेकरा बाळांच्या चर्चा फरशा होत राहत्या मंत्री येत राहतात सरकार येत राहत राहत माझ्या मोराचं आयुष्य मराठी खराब झालेलं पुन्हा येईन का मग काय चर्चा करत बसू तो आयुष्यभर मी नाही करू शकत ते दहावीस वीस वरचे आंदोलन अकरा बाळाची दुपाट लागली आमच्या चर्चा नाही मी अंमलबाजावणी म्हणतोय अंबलबाजी नाही का त्यांची कॅबिनेट बसणारे वाटत बहुतेक त्यांचं काय म्हणते त्याला उपसमितीची बसणारे वाटत तुम्ही अंमलबाजवणी देणार का मग काय करायचं मुंबईत जाऊन आम्हाला आम्ही ते मुख्यमंत्री साहेबाला चार महिन्यापूर्वी सांगितले आम्हाला मुंबईला यायचं नाही ते आले गोत्यात आले गोत्यात त्यांच्या लक्षात आले आता मराठीने दोन वर्ष वेळ पण दिला आता मागे त्यांनी वेळ मागितला होता आपला आताच पुश्चन होतो सुरेशांना दर्शनी सोडलं त्या टाइमच मुख्यमंत्री साहेबांच त्यांचं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं तीन महिन्याची वेळ द्यावा सगळे गॅजेट आवल ते सगळं घेतो आम्ही समितीचे जे अठ्ठावन्न लाख नोंदी आहात मुद्दा मी सगळं खरं सांगतो की ते खंड शुकारतो मग आपल्याला मराठा आणि कुंडी एक जे काढता येईल आपल्याला गॅजेट लागू करता येतील केशीस मागे घेता येत्या ठीक आहे म्हणलं वेळ दिला तीन महिन्याचा आता तुम्ही चर्चा नाही चर्चाला कदरून गेलो राव मी कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा ये चर्चा नाही अंबलबाजून आहे का नाही यायचं पण अंबलबाजून जर नसत उद्या सकाळी दहा वाजता शांततेत महाराष्ट्रातला मराठा निघाला बदल होणार नाही खरंतर तर तयारी दाखवली होती काय मी काय नाही बोललो तर अवघे काही तास शिल्लक राहिले सरकारकडून काही तुमच्यासोबत चर्चा झाली का किंवा काही तसा प्रयत्न झालाय का नाही नाही कधी झाला नाही झाला तरी तुम्ही असतातच झाला नाही चर्चेची तयारी संकेत चांगले आहेत की मधल्या काळात ज्या पद्धतीने वक्तव्यामुळे वेगवेगळे तुमचं मन काही दूषित झालेली होती काय आता मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडी पाठवलं काय कसं ही अवस्था नाही म्हणायची त्याला ती बोली भाषा त्यात बोलता बोलता आपण म्हणत होत्या पाजणारे त्याला तुम्ही गैर धरू नका कारण तुमची आई ही आमची आई आहे तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणजे तुमची आई सुद्धा राज्याचे प्रमुख आहे लेकर आहेत आम्ही राज्यात एखादा शब्द गेला तरी ते भाषणात तिशी नाही तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलं आम्ही शब्द मागे घ्या याच्यापेक्षा काय पाहिजे पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे सगळ्या रस्ता मागण्या आता लोकशाहीला धरून येत कायद्याला धरून येत संविधानाला धरून येत त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐज जर सरकारी गॅझिट द्यावाच लागणार मराठ्याला आता मग हे मॅनेजर होत नाही फुटत नाही मग द्यावा लागत मग काय करायचं तर राडका डावा मांडायचा आणि मग हे मराठी अर हे याच्या जीवावर आलं घ्यायचं आता तर मुंबई चाला कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे निर्णायक टप्प्यावर आता घरात झोपला जाहीर सांगतो तुम्हाला मी तुम्ही जर आता घरी झोपले जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटलं तुम्ही केलं मी तर चाललोय मुंबई तुम्हाला यावंच लागणार आहे आता आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पूर्वी फाटली कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं पुन्हा पुन्हा आठवण करू देतो जरा की पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कोणती एक ते सगळं आम्हाला समिती नेमून द्या समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू मराठा कोण आता आठवण नोंदी मिळाल्या आता कायदा पारित करावं लागतोय मराठा कोणबी एक आता बोलायला जागा नाही गॅजेट तेर, तेरा महिने झाले अभ्यासाला घेतलेली तेरा महिने आणि मग आता ते पण द्यावं लागतील मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण हे पोरग तर मॅनेज होत नाही मग आता आपल्या लोक यायलाच काढतील वेळ दिला नाही म्हणावतो दोन वर्ष दिला म्हणते त्यांना बोलायलाच जागा नाहीये परत चार महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली तिकून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्यांना मी त्यासमोर खरं सांगतो मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर तुम्हाला जर चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं त्यांना आडमोठा नव्हता त्यांचा त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या तुम्ही अंमलबजावणी करा का नाही केली त्यांच्या मागण्या आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव ना असं ये तसं आहे त्याच्यामुळं मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्यांना द्यायला हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण करून आणलंय म्हणून आमचा काय दोष नाही आम्ही सगळे आमची चूक नाही आम्ही सगळे प्रयोग केले हात जोडलेत पाय जोडलेत कायदेशीर सांगितलंय वेळ दिला वेळोवेळी आताच तीन महिने वेळ दिला मागितला होता वेळ आम्हाला की आम्ही गॅजेट लागू करायची आहेत मराठा कोण बी एक आर काढायची तीन महिन्याची वेळ द्या आता सरकार आले पंधरा दिवस झाले आलेले सुरेश सुरे सामना तरी चालतंय आता बोला जागा का म्हणून लोकांनी ओळखलं अरे मराठ्याला आरक्षण मिळतं हे मुद्दाम देत नाही ना आता मुंबईत चाला म्हणून मराठ्यांना म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका घरात जोपलात शाप शिवाय खाता लेकरा बाळाची त्यातून मराठीचे नेते सुद्धा बाहेर पडण्यासाठी आले ते ऐकून घेतो आपलं आलेला पाहुण्याचं सन्मान करणं आपली जबाबदारी त्याला नाही आम्ही आडमुठी येत का नाही दिल्यावर मग आता काय करा अंमलबजावणी जर जा आज झाली आम्हाला काय करायचं मुंबईला गुलाल घेऊन झालं तुम्ही नाही झाली तर उद्या सकाळी दहा वाजता अंतर्वाली गरीब मराठी श्रीमंत मराठी कर्मचारी नौकरदार मराठी अख्खे मुंबईकडे उद्या निघणार आहे कारण आता कळून आणि मराठ्यांनाही संकेत सांगतो तुम्हाला निर्णायक तत्कावर आंदोलन आहे अशा टायमाला साथ द्या माय बापा हो। आता साथ द्या तुमच्या लेकरावाड्यासाठी उपास तपास झटतोय लेकराला हरू देऊ नका जातीला हरून देऊ नका आता मला साथ द्या अख्खे मुंबईकडे निघा तुम्ही फक्त एकोणतीस ऑगस्ट पर्यंत थांबा मागे या आता घरी झोपायची वेळ नाही बरं हात जोडून सांगतो लय निर्णायकटात आंदोलन आलंय यांना असं वाटलं होतं मराठीच येणार नाहीत म्हणून हे लक्षच घालत नव्हते आपल्या गरिबाच्या मागण्याकडे जेव्हा मराठ्यांनी गाड्या लावल्यात आणि जे आता दिसतोय त्यांना की लय मराठी मुंबईत येणार आहे आता पळायला लागले आता पळायला लागले दोन वर्ष कुठे गेल ते आता नाही का मराठे मधले नेते मंत्री आमदार झोपले का था? आता आता नाही का तुमचा मराठ्याचा शहानुकुळी जागा होत मी तर तुमच्या लेकरासाठी झटतोय आणि मला उघड पाडायचा प्रयत्न मला आरोपीच्या पिंजरे तो करते का हे मॅनेज होत नाही फुटत नाही हे मंडारे जातील आरक्षण मिळून देईल याला बदनाम करा याला काहीतरी उकरून आणा याला काहीतरी धमक्या द्या पोलिस बघून घेते म्हणा काही म्हणा पण बदनाम करा मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो सरकारने मला उघडपाडा ठरवलं उघडं पडू देऊ नका मला साथ द्या तुम्हाला हात जोडून सांगतो शांत राहा कोणी मीडियात बोलू नका कोणी सरकार बरोबर चर्चेला जाऊ नका शांत राहा ते आपल्या उचकी देत बोलावं म्हणून मराठी ही रागीट येत मग ते त्याचा लाभ उचली देत फायदा उचली देत त्याच्यामुळे कुणीही मीडियात कोणाला टार्गेट करू नका कोणत्याच नेत्याला बऱ्याच नेत्याचे रात्री संदेश आलेत आम्हाला फडणवीस साहेब बोलायला लावतील आमच्यावर विनाकारण प्रेशर करते त्याच्यामुळे बोलू नका त्यांना घडून आणायचंय फक्त तुम्ही शांत आता मात्र निर्णायक टप्पा माग हटवून नका बनराव तायवाडे यांनी असं म्हटलं की पाटील यांनी यापूर्वी अनेक वेळा आंदोलन आपलं स्थगित केलंय यावेळी सुद्धा ते आंदोलन स्थगित करणार आहे गणपती उत्सवामुळे कार्यकर्ते त्यांच्या सोबत जाणार आहे गणेश उत्सव कशासाठी निर्माण झाला लोकमान्य साहेबांनी अन्याय होतो त्यावेळेस एकत्र यायचं आणि न्यायासाठी लढायचं आम्ही एकत्र आलो आम्ही हिंदू आहेत सण आमचा आहे आम्ही श्यामचा तिथे आलो याच्या पलीकडे माध्यमातून सांगतो एक रस्ता द्या आम्हाला तुम्हाला वाटतं आमच्या मुलं काही त्रास होईल अमुक होईल तर होईल आम्हाला एक रस्ता द्या आम्ही डायरेक्ट आजात नाही त्यांना बसतो एक रस्ता देऊन टाका टाकायला किती सोपं आहे किती सोपं आहे आम्ही जरा म्हटलं असतो मुलं असतो आम्हाला मो घुसायचं आम्हाला ट्रॉफिक जाम नाही कर करायची मुंबई करा त्रास नाही उलट मुंबईकर सज्ज झाले सगळ्या जाती धर्माचे सगळे